बघा झालेत ना एकदम मस्त सुरेख बुंदीचे लाडू, मस्त रसरशीत झालेले आहेत. जी बुंदी आहे ना ती सुद्धा एकदम मोत्यासारखी टपोरी होते. कुछ टेन्शन नाही लेने का, सगळं टेन्शन वेशीवर टांगायचं आणि हा व्हिडिओ बघायचा. व्हिडिओ तुम्ही नीट बघितला ना, अगदी सोपं करून सगळं सांगितलंय, स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगितली आहे. ती जर तुम्ही फॉलो केली तर शंभर टक्के तुमचे लाडू चुकणार नाहीत. बघायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मऊ रसरशीत बुंदीचे लाडू. एकदम छान खुसखुशीत होतात आणि एकदा केला की छान पंधरा वीस दिवस टिकतात. इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगणार आहे, वाटीचं प्रमाण सांगणार आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. आणि इथं सांगितलेलं वजनी प्रमाण वापरलं तर तयार होणारे लाडू हे बरोबर एक किलो होतात. त्यामुळे तुम्हाला ऑर्डर घेण्यासाठी जर प्रमाण घ्यायचं असेल तर इथं सांगितलेलं प्रमाण तुम्हाला वापरता येईल. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा लाडूसाठी लागणारं साहित्य सांगते. अगदी कमी थोडं थोडकं साहित्य लागतं. पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण बघूया. बुंदी पाडण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा किलो बेसन, जे बारीक असलं पाहिजे, आणि त्यासाठी लागेल अडीच कप पाणी. पाकासाठी आपण घेतली आहे अर्धा किलो साखर, थोडंसं लिंबू, पाव चमचा वेलची पावडर आणि दोन तीन चमचे दूध. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं किंवा कपचं प्रमाण सांगते. घरातली कोणतीही एक वाटी किंवा कप घ्या, त्याने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. तर त्यासाठी आपण घेतलंय चार कप बेसन, त्याच कपाने आपल्याला अडीच कप पाणी लागणार आहे. साखर घेतलेली आहे सव्वा दोन कप, त्यासाठी लागेल थोडंसं लिंबू, पाव चमचा वेलची पावडर आणि दोन तीन चमचे दूध. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा बुंदीचे लाडू म्हणजे बुंदी पाडायची, तर त्यासाठी बेसन मी एका मोठ्या बोलमध्ये घेतलंय. त्यामध्ये आपल्याला घालायचंय पाणी. आता पाणी किती घालायचं, बरोबर आहे कमी आहे, हे कसं ओळखायचं मी पुढे सांगणारच आहे. आपण चार कप बेसन घेतलंय, त्यामध्ये त्याच कपाने मी एक कप पाणी घातलं. याला आधी मिक्स करूया. अंदाजे अडीच कप पाणी लागतं, पण तरीही सांगेन की बरोबर कन्सिस्टन्सी झाली हे ओळखायचं कसं, कारण बेसन जुनं नवं असेल तर पाण्याचं प्रमाण त्याप्रमाणे कमी जास्त होतं. आता मी अडीच कप पाणी सांगितले म्हणून सगळं एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडायच्या आणि मग त्याला मिक्स करायचं आणि लागेल तसं पाणी वाढवायचं, कारण तुम्ही एकाच वेळी सगळं पाणी घातलं तर गुठळ्या मोडायला त्रास होतो. तर साधारण दीड कप पाणी घातलं, अजून थोडं घालूया. आता याला चांगलं मिक्स करायचं. पाणी याच्यात मिसळलं, आता याच्यातल्या गुठळ्या मोडेपर्यंत याला चांगलं फेटूया.
तर दोन कप पाणी घातलं, याच्यातल्या चांगल्या गुठळ्या मोडून घेतल्या. हे बघा, आता याची कन्सिस्टन्सी अशी आहे, इतकं घट्ट आपल्याला नको आहे, आपल्याला याला अजून पातळ करावं लागणार आहे, त्यामुळे यामध्ये अजून थोडं थोडं पाणी घालू. आता मी अजून अर्धा कप पाणी घेतलंय, अडीच कप लागतंच, तरी पण एकदा थोडं थोडं पाणी घालू, याला मिसळू आणि मग चेक कसं करायचं ते सांगते. तर हे बघा, याच्यात अजून मी थोडं पाणी घातलं आणि हे बघा याची कन्सिस्टन्सी अशी आहे, बऱ्यापैकी जवळ आली आहे, पण चेक कसं करायचं सांगते. तर इथं मी हा झाऱ्या घेतलाय, हा बुंदीचा झाऱ्या आहे, म्हणजे मोठी बुंदी असते ना त्याचा. याचा नंबर म्हणाल तर दोन नंबरचा झाऱ्या घ्यायचा, तो बुंदीसाठी बरोबर आहे, दोन किंवा तीन नंबरचा. आपण काय करूयात, याच्यावर हे मिश्रण टाकायचं आणि याला असं टॅप करायचं. याच्यातनं मिश्रण पडतंय पण पाहिजे तसं पडत नाही, त्यामुळं आपण थोडंसं पाणी अजून यामध्ये वाढवूया. अगदी एक दोन चमचे पाणी वाढू. इथं माझ्याकडे हे उरलेलं सगळं पाणी इथं मी घालते. एकूण अडीच कप पाणी घातलं. याला करायचंय मिक्स. आता आपलं मिश्रण तयार होईल. याला आता चांगलं मिक्स केलं आणि आता हे मिश्रण आपलं असं तयार झालं, अजून पातळ झालं. पुन्हा एकदा तपासून बघूया. मिश्रण घेतलं, झाऱ्यावर टाकूया. हे बघा, आपण याच्यात मिश्रण टाकतो तर आता बघा असं धरल्यानंतर एक पाच सात पाच सात थेंब पडतात, याचा अर्थ आपलं हे तयार झालेलं आहे. अजून एकदा चेक करायचं असेल तर असंही करू शकता, हातावर टॅप करा, असे छान थेंब पडायला पाहिजे, याचा अर्थ आपलं हे मिश्रण बरोबर झालेलं आहे. आता हे एक दहा मिनिटं भिजत ठेवू, बुंदी पाडायला घेऊ. आणि हे बघा, याला आपण दहा मिनिटं भिजत ठेवलं होतं, मिश्रण छान भिजलंय, लगेच बुंदी पाडूया. आता बुंदी पाडायची, बुंदीचे लाडू करायचे म्हणजे थोडा रंग पाहिजेच की नाही, तर आपण थोडासा हिरवा आणि थोडासा केशरी कलर ॲड करून याची बुंदी पाडूया. मी काय करते, इथे एक वेगळा बोल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण साधारण एक दोन पळी मिश्रण काढूया. याच्यात आपण हिरवा आणि केशरी रंग करू. तुम्हाला रंग करायचा नसेल, नाही केला तरी पण चालणार आहे. आता एकामध्ये घालूया ऑरेंज आणि एकामध्ये घालू ग्रीन म्हणजे हिरवा. बस थोडं थोडं घालायचं, जास्त करू नका, नाहीतर मग खूप डार्क होतात. याला मिक्स करू. वेगवेगळे चमचे वापरा म्हणजे रंग मिसळला जाणार नाही. आणि हे घ्या, दोन्ही रंग आपण छान मिक्स करून घेतलेत. मस्त असा हिरवा रंग तयार आहे आणि इकडे केशरी रंग तयार आहे. हे दोन्हीही आपण साधारण एक पाव पाव टीस्पून रंग घातले. लिक्विड कलर होते, तुम्ही तो पावडर कलर येतो तो वापरला तरी पण चालेल. मिश्रण तयार झालंय, मस्त आता सेट झालंय. बुंदी पाडायचा सेटअप लावून घेऊया. सेटअप लावलेला आहे, तर काय काय लागणार आहे सांगते. इकडे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलंय, बरोबर, ज्याच्यात आपण बुंदी तळणार आहोत.
तेलाची कढई थोडी पसरट घ्या, म्हणजे झाऱ्या आपटल्या की बुंदी छान अशी पसरते आणि छान तळली जाते. ओके, खोलगट अशी खूप छोटी कढई घ्यायची नाही, पॅन घेतला तरी चालेल. तेलाची कढई ठेवली. आता तेलाच्या कढईपासून अशा पद्धतीने आपल्याला उंच डबा वगैरे ठेवायचा आहे. जड सामान असलेला डबा ठेवा, हलका डबा ठेवू नका, की ज्यावरून आपण असा झाऱ्या धरला तो त्या डब्यावर आपटता आला पाहिजे आणि बरोबर सेंटरवर बुंदी पडली पाहिजे, कढईच्या सेंटरमध्ये. ओके, असा सेटअप लावायचा. खाली आणि वर असं कॉटनचं जाड नॅपकिन ठेवा, म्हणजे सटकत नाही, व्यवस्थित सगळं तसंच्या तसं घट्ट राहतं. त्याचबरोबर इकडे झाऱ्या बिऱ्या ठेवायला ताटबीट घ्यायचं. इकडे एक बोल आहे आणि इकडे एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाणी आणि कॉटनचा असा जाड नॅपकिन घ्यायचा, ज्याने आपल्याला झाऱ्या पुसावा लागणार आहे. आणि बुंदी काढण्यासाठी इकडे जाळी, परात काहीतरी घ्यायचं. ठीक आहे, हा सेटअप आपला लागला. बुंदी पाडूया. आता बुंदी पाडायला मी काही साडी बिडी नेसली आहे, जरा असं मस्त पदर खोचते आणि बुंदी पाडायला घेते. आता बुंदी तळताना एक गोष्ट लक्षात घ्या, बुंदी तळताना तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे. तुम्ही बघितलं मिश्रणामध्ये खूप पाणी आहे, त्यामुळे तेल चांगलं तापलेलं पाहिजे. तेल जर कमी तापलं असेल तर बुंदी गोलच होणार नाही, ती सगळी अशी पसरून जाईल आणि असं पापडासारखं सगळं मिश्रण होऊन जाईल. त्यामुळे तेल चांगलं तापून द्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे बुंदी झाऱ्यावर पाडत असताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे त्या पाण्यामुळं तेलाचं तापमान कमी होत नाही आणि बुंदी छान गोल गरगरीत होते. त्याचबरोबर लक्षात घ्या, ही जी उंची पाहिजे ना, कमीत कमी इतकी पाहिजे, एक वीतभर, आपल्या हाताचं हे असतं ना, एक वीतभर कमीत कमी उंची पाहिजे. जेवढी उंचावरून बुंदी पडते तितकी ती छान गोल गरगरीत आणि अशी मोत्यासारखी टपोरी होते. ठीक आहे, आता मस्त आता हा सेटअप लावलाय, बुंदी पाडायला घेऊ. पहिल्यांदा तेल कसं तापलंय ते बघूया. तेल चांगलं तापलेलं आहे, फक्त थोडंसं मिश्रण टाकून चेक करू. हे बघा, मिश्रण टाकल्यानंतर असं पटकन ते वर येऊन तळायला गेलं पाहिजे, पण अजून ते पाहिजे तसं तळत नाही. थोडा वेळ वाट बघूया. अजून एक मिनिटभर आपण गॅसवर तेल तापवलं, बघूयात आता कसं तापलंय. मिश्रण टाकायचं. हे बघा, पटकन अशी बुंदी तळून वर येते, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि तेल असं तापलं असेल तेव्हाच बुंदी गोल गरगरीत होते. तेल कमी तापलं असेल तर चपटी होणार. ठीक आहे, आणि खूपच दूर निघेपर्यंत तापवू नका, नाहीतर लगेच करपून जाईल. आता सज्ज होते बुंदी पाडायला. झाऱ्या असा धरायचा. हे मिश्रण मी असं इकडे ठेवतेय म्हणजे मला बरं पडेल. कोणी सोबतीला असेल तर घ्या, माझ्याकडे कोणी नाही आहे आता सोबतीला. ठीक आहे, त्यामुळं जेवढे लाडूमध्ये बुंद्या असतात ना तितके लाईक व्हायला पाहिजेत. ठीक आहे, आता हे मिश्रण यामध्ये टाकायचं. हे बघा, वर धरायचं आपल्याला, बरोबर सेंटरला तुम्ही धरलं की बघा बुंदी अगदी छान कडेला जाऊन गोल गरगरीत होऊन बसते. मला तर डब्यावर टॅप करायची सुद्धा गरज नाही, पीठ इतकं छान झालेलं आहे. आणि याला असं आपटायचं.
शेवटचं असताना त्याला आपटून घ्यायचं. किती सुरेख गोल गरगरीत बुंदी झाली आहे. पंधरा सेकंड झाली, बुंदी आपण चांगली हलवून घ्यायची. बुंदी छान तळलेली आहे. ही बुंदी कुरकुरीत करायची नाही, आपल्याला ही बुंदी खुसखुशीत पाहिजे, जेणेकरून ती पाक व्यवस्थित शोषून घेईल. बघा छान गोल गरगरीत बुंदी झाली आहे ना. चांगली अशा बारीक झाऱ्या घ्यायचा. तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मी देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, खूप कामाची गोष्ट आहे ही. बुंदी काढूया. किती सुरेख झाली आहे ना बुंदी, वा मी खूप खुश झाले. कारण किती पण प्रॅक्टिस असली ना तरी सुद्धा अशी गोल गरगरीत बुंदी यायला ते जजमेंट यायला लागतं, ते मला जमलेलं आहे. येस, छान दिसते एकदम टपोरी. अजून एक घाणा काढून दाखवते. आता दुसरी बॅच तळतेवेळी गॅस मोठा करा, पाच सेकंद तेल तापू द्या आणि मग दुसरी बॅच तळायला सोडा. गॅस मोठाच ठेवायचा आणि असं फक्त बघत बसायचं. शेवटचं करताना आपल्याला झाऱ्यावर टॅप करायचं या प्रकारे. बुंदी टाकली, गॅस मोठा ठेवायचा, पहिले पाच दहा सेकंद त्याला असं मिक्स करायचं, ढवळून घ्यायचं आणि लगेच बुंदी काढायची. गॅस कमी करू आणि बुंदी काढू. तर लक्षात घ्या, तुम्हाला कळलं कसं बुंदी काढायची. बुंदी टाकली, टाकताना गॅस मोठा ठेवायचा, पाच दहा सेकंद मोठाच ठेवा. बुंदी अशी मऊ मऊ झाली की गॅस कमी करून काढून घ्यायची. एक बॅच तळायला हार्डली पंधरा वीस सेकंद लागतात. काढूया, ठीक आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, आपण हा जो झाऱ्या वापरतो की नाही, ह्या झाऱ्याला खाली पीठ दोन चार वेळा टाकलं की पीठ खूप खाली चिकटून येतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा जो कॉटनचा कपडा आपण पाण्यात ठेवला होता त्याने याला पुसून घ्यायचं. याने काय होतं माहिती आहे का, सगळी बुंदी एकसारखी येते. तुम्ही जर पीठ तसंच ठेवलं तर त्या बुंदीला टोकं टोकं येतात आणि बुंदीला आकार नीट येणार नाही. ठीक आहे, सगळी बुंदी अशीच पाडून घेते. गॅस करायचा मोठा, तेल तापू द्या, बुंदी पाडून घ्या. आता उदाहरण तुमच्या समोर आहे. तेल थोडं गार झालं होतं, मी गॅस लगेच मोठा केला नाही. आता बघा बुंदी थोडी चपटी झालेली आहे, हो की नाही? तुमच्या समोरच उदाहरण आहे, बरं झालं तुम्हाला पण बघायला मिळालं. शेवटचं फक्त आपटून घ्यायचं. तुम्हाला दाखवू चपटी बुंदी कशी, हे बघा, हे दिसतंय चपटी झाली बुंदी, कारण आपण तेल नीट तापून दिलं नाही. आता आपण केशरी रंगाची बुंदी पाडूया. आणि आपली ही मस्त गोल गरगरीत मऊ लुसलुशीत बुंदी झालेली आहे. मी मऊ लुसलुशीत म्हणते कारण ही बुंदी कुरकुरीत करायची नाही. तर कशी पाहिजे बुंदी हे बघा, बोटाने दाबली की अशी दाबली गेली पाहिजे. ठीक आहे, एकदम असा क्रिस्पी आवाज येता कामा नये. बुंदी तयार झाली आहे, पाक करायला घेऊ. आता साखरेचा पाक करण्यासाठी मोठीच कढई ठेवायची, ज्याच्यामध्ये बुंदी वगैरे व्यवस्थित बसेल अशी. गॅस चालू करूया.
यामध्ये घालूया साखर. आता यामध्ये साखर भिजेल इतकंच पाणी घालायचं. साखर अशी कढईत भांड्यात जे काही घेतलंय त्याच्यात पसरायची, साखर भिजेल इतकंच पाणी घालायचं. अंदाजे समजा दोन कप साखर असेल तर पाऊण ते एक कप पाणी लागतं. जेवढी साखर त्याच्या अर्ध्या प्रमाणात पाणी घ्या. म्हणजे इथं सांगितलेलं पाक तयार होण्याचं टायमिंग तुमच्याबरोबर पण बरोबर मॅच होईल आणि तुमचा अंदाज चुकणार नाही. गॅस मोठा करू, साखर याच्यामध्ये विरघळून घेऊ. तर आता बघा दोन तीन मिनिटातच साखर विरघळली, पाक उकळू लागलाय. आता यामध्ये घालूयात थोडासा लिंबाचा रस. इथं आपण गॅस कमी करू. अगदी पाव चमचा लिंबाचा रस घालायचा, दोन चमचे दूध घालायचं. याने काय होतं, साखरेमध्ये जो काळसरपणा असतो ज्याला मळी म्हणतात ती निघून जायला मदत होते. गॅस कमी ठेवू, मिनिटभर उकळूया, सगळी मळी आपोआप पाकावर येईल, ती काढून टाकू. याने काय होतं, पाक असा स्वच्छ होतो, नितळ होतो आणि त्याच्यामुळं जो काही पदार्थ आपण याच्यात टाकतोय त्याला त्याचा रंग छान येतो. लिंबू आणि दूध घालून दोन तीन मिनटं उकळलं. आता बघा हा असा काळसर थर दिसतोय जमा झालेला वर. गाळणी घ्यायची चहाची, त्याने याला फक्त असं घ्यायचं, ते आपोआप गाळणीमध्ये येतो, पाक पाक खाली जातो. काढूया. तर पाकावरची मळी काढली. आता बघा छान नितळ झालाय. आणि हो, तुम्हाला मळी जरी काढायची नसेल तर बुंदीचे लाडू करताना थोडा लिंबाचा रस याच्यात जरूर घालायचा उकळी आल्यावर, जेणेकरून बघा लाडूवर साखर जमा होते ना ती होणार नाही, म्हणजे क्रिस्टलाइज होत नाही साखर. आता मळी काढून झाल्यावर याला अजून एक दोन मिनटं उकळू देऊया. मळी काढून दोन मिनटं उकळलं, पाक चेक करूयात. आपल्याला एकतारी पाक पाहिजे. हे बघा पाक याच्यात टाकला की थोडंसं असं घट्ट झालाय. फक्त बघूयात एक तार आली आहे का. याला थोडी फुंकर मारून घ्यायची. बहुतेक आपला एकतारी पाक तयार आहे. अशा वेळी खालचा गॅस बंद करा किंवा एकदम कमी करा, म्हणजे तो जास्त शिजणार नाही. पाक पूर्ण गार झाला की चेक करूयात एक तार होतीये का. एक तार अजून प्रॉपर होत नाहीये. जेव्हा आपण असं करतोय तेव्हा ती तार लगेच तुटते, याचा अर्थ अजून एक मिनिटभर शिजवावं लागणार आहे. मी तुम्हाला सांगेन हं, एकूण मला एक तारी पाक होण्यासाठी साखरेला उकळी आल्यापासून किती वेळ लागला. अजून एक दोन मिनटं उकळूया. तर अजून एक तीन ते चार मिनिटांनी आणि साखरेच्या पाकाला उकळी आल्यापासून एकूण आठ ते नऊ मिनिट झालेली आहेत. बघूयात. फक्त लक्षात घ्या, मी मंद आचेवर पाक शिजवलाय, गॅस मोठा नव्हता. पुन्हा एकदा पाक तपासू. ताटलीवर याला मी घेतलं. मी हा गॅस बंद करते कारण माझ्या मते हा पाक तयार झालाय. फुंकर मारून गार करूया. आणि हे बघा अशी छान एक तार येते. फक्त पूर्ण गार करा आणि मग चेक करा. तार येते आणि बराच वेळ राहते हा तशीच, अशा पद्धतीने. अगदी तटकन लगेच तुटली की समजायचं आपला पाक तयार झालेला नाही. तर हा पाक तयार होण्यासाठी म्हणजे अर्धा किलो साखर होती, त्याच्यामध्ये आपण साखरे भिजल एवढंच पाणी घातलं आणि तो पाक तयार होण्यासाठी मला साखरेला उकळी आल्यापासून म्हणजेच पाकाला उकळी आल्यापासून एकूण आठ ते नऊ मिनिट लागले. पाक तयार झालाय. मी गॅस परत चालू केला. यामध्ये घालूया वेलची पावडर, मिक्स करायची आहे.
आणि मग यामध्ये जाईल बुंदी. मस्त झाली आहे ना बुंदी, रंगही छान आलाय. लिक्विड फूड कलर असतील ना तर रंग छान येतो पदार्थांना, नसेल तर आपला जो पावडरचा असतो तो घातला तरी चालेल. लक्षात घ्या, गॅस मी कमीच ठेवलाय. याला मिक्स करून घेऊया. बस, गॅस मी बंद करतेय. जास्त वेळ चालू ठेवू नका, नाहीतर मग बुंदी खूप जास्त मऊ पडेल. आत्ता तुम्हाला हे असं दिसतंय मऊ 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 ओलं ओलं. थोड्या वेळानं बुंदी सगळा पाक ॲब्झॉर्ब करते आणि मिश्रण छान लाडू वळायला तयार होतं. लक्षात घ्या, बुंदी घातली की अगदी अर्ध्या मिनिटांनी गॅस बंद करायचा. छान झालं आपलं मिश्रण, हं, म्हणजे पाक बरोबर झालाय. आणि हो, आता मी आत्ताच टिप्स सांगून घेते. समजा तुम्ही एक अर्धा तास याला झाकून ठेवलं आणि तुम्हाला वाटलं की मिश्रण खूपच असं ओलं ओलं आहे, पाणी पाणी खूप वाटतंय, म्हणजे पाक खूप जास्त वाटतोय, त्याचा अर्थ आपला पाक कच्चा आहे. मग काही नाही, हे बुंदी साखरेचं भांडं गॅसवर चढवायचं, दोन ते तीन मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचं आणि मग पुन्हा त्याला अर्धा तास झाकून ठेवायचं. तो पाक थोडासा घट्ट होतो आणि लाडू वळता येतात. आणि समजा तुमचा पाक जास्त शिजला, त्यामुळं काय होतं, बुंदी पाकामध्ये टाकली की एकदमच मोकळी मोकळी होते, म्हणजे ती सुकी बुंदी कशी असते तशी. तर अशा वेळी तुम्ही एक करू शकता, थोडंसं वाटीभर पाणी चांगलं उकळायचं, कडकडीत उकळायचं. ते उकळतं पाणी त्या बुंदीच्या जे मिश्रण असतं ना बुंदी साखरेचं, त्या कोरड्या मिश्रणावर घालायचं, त्याला मिसळून घ्यायचं आणि लाडू वळायचे. लाडू छान वळले जातात, खराब होत नाहीत. पाणी जेव्हा चांगलं उकळून घेतो ना तेव्हा लाडू खराब होत नाहीत, लक्षात घ्या. आता आपल्याला काय करायचंय, ही बुंदी अशी थोडी कढईमध्ये चांगली बसवून घ्यायची, तिथल्या तिथं दाबायची, म्हणजे छान पाक मुरला जातो. दिवाळीचे पदार्थ असे छान जमून आले की खूप भारी वाटतं, कारण ते कधीतरीच करतो, मग मजा वेगळीच असते. बुंदीला छान असं बसवलं, झाकण ठेवायचं, अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं. याने काय होतं, हा पाक बुंदीमध्ये चांगला मुरला जातो आणि मग लाडू खूप भारी लागतात. अर्धा तास वाट बघूया. अर्धा पाऊण तास मुरवत ठेवलं होतं, बघूया. मी एकदा हलवलं होतं, पुन्हा झाकून ठेवलं कारण अजून खूप गरम होतं म्हणून. आता बघा, बुंदी मस्त मुरली आहे. जास्तीचा पाक दिसतोय का आता? सगळा गेला ना बुंदीमध्ये, त्यामुळे बुंदी कशी होणार, एकदम मस्त रसरशीत आणि लाडू पण तसाच होणार. आणि एकदा फक्त बाइंडिंग चेक करूयात. कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे, वळले जातात. जातोय ना छान लाडू वळला, याचा अर्थ आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालंय. फक्त मिश्रण कोमट असताना वळायला घ्या, म्हणजे छान लाडू वळता येतात. मिश्रण तयार झालंय, एकदा खालीवर करून घेतलं. आता याला फक्त एक छोटासा तडका देऊ, जेणेकरून तेलामध्ये जरी बुंदी तळली तरी सुद्धा त्याला तुपाचा फ्लेवर येईल. तर आता इथं मी दोन चमचे तूप तापत ठेवलंय. तूप तापलं की यामध्ये घालायचे मगजबी. थोडंसं याला परतूया, बघा असे छान चटचटू द्यायचे. बस इतकंच. गॅस बंद करूया. हा तुपाचा तडका बुंदीवर घालू. मस्त. आणि आपण ही जी स्टेप केली ना, ही करणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही केली तरी पण चालणार आहे. याला मिक्स करूया.
आणि लाडू वळायला घेऊ. मग अशी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला वाटतंय मिश्रण खूप पातळ आहे, पाक अजून मुरलाच नाही, थोडं परतून घ्या. आणि कोरडे असं वाटतंय तर अर्धी वाटी पाणी कडकडीत असं उकळायचं, त्या बुंदी साखरेवर घालायचं, मिसळायचं आणि लाडू वळायचे. ठीक आहे, लाडू वळूया. हे बघा, छान पटापट लाडू वळले जातात. हे बघा, मस्त लाडू तयार झाला. झाला ना एकदम मस्त, एकदम गोल गरगरीत बुंदी असलेला रसरशीत बुंदीचा लाडू. त्यामुळे पटकन एक लाईक ठोका बरं. बाकीचे लाडू असेच वळूया. आणि अजून एक छोटीशी टीप, कधी ना बऱ्याचदा काय होतं, हा लाडू वळतो ना, एक पाच सात लाडू वळून झाले ना, थोडासा हात नॅपकिनला पुसून घ्या किंवा सरळ स्वच्छ धुवून घ्या. लाडू पटकन वळता येतात माहिती का. कधी कधी काय होतं, हाताला चिकट होतं ना, त्यामुळं लाडू नीट वळता येत नाही, गोलाकार येत नाही, असा तुटून हातामध्ये येतो. त्यामुळे एक सात आठ लाडू वळून झाले की हात धुवून घ्यायचे. आणि सगळे लाडू तयार झालेले आहेत. मस्त चकाचक सगळं साफ केले, कारण तेल बिल उडलेलं असतं, पाक बीक करून चिकट चिकट होतं. पण फायनली इतके सुरेख मस्त रंगीबेरंगी लाडू तयार झालेत, एकदम रसरशीत झालेत. बुंदी पण छान पडलेली आहे. फक्त बुंदी पाडत असताना मिश्रण किती पातळ करायचं, तळताना काय काय काळजी घ्यायची, हे सगळं तुम्ही फॉलो केलं तर तुम्ही यापेक्षाही भारी लाडू करू शकाल, याची शंभर टक्के खात्री. तर आपण जे प्रमाण घेतलं होतं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर तीस लाडू तयार झाले. बऱ्यापैकी मोठे आहेत, एकदम लहान केलेले नाही आहेत. मध्यम आकाराचे तीस लाडू तयार झाले. मोठे केले तर कमी होतील, लहान केले तर अजून जास्त होतील. आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर बरोबर एक किलो आणि वर शंभर दीडशे ग्रॅम लाडू तयार होतात. तुम्हाला जर ऑर्डरसाठी घ्यायचे असतील तर हे सांगितलेलं प्रमाण घ्या. छान असे एक किलोच्या प्रमाणात लाडू तयार करता येतील. त्यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती मस्त झालेत लाडू, अजिबात असे टणक कडक झालेले नाहीयेत. लिंबाचा रस थोडा पाकात घातला त्यामुळे अजिबात क्रिस्टलाइज म्हणजे याच्यावर साखर जमा होणार नाही. हे लाडू एकदा करून ठेवले की पंधरा दिवस टिकतात. फक्त तुम्हाला काय करायचंय, हे थोडे ओलसर असतात ना, बुंदी मऊ असते त्यामुळं त्यामुळं काय करायचं, एकदम पॅक हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू नका, हलक्या झाकणाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. फक्त एक दोन दिवस झाले की एक तासभर हवा लावायची, म्हणजे मग हे लाडू खराब होणार नाहीत. हे आपण मऊ लाडू केलेत, आचारी लोक ना एकदम कडक लाडू करतात, म्हणजे त्याचा पाक असा थोडा करकरीत लागतो. तसे लाडू केले तर महिनाभर टिकतात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. दिवाळी फराळामध्ये थोडंसं टेन्शन येतं, टेन्शन बिन्शन असं बाजू में रखने का और फराळ करायला सुरुवात करायची, काही सुद्धा चुकणार नाही. काही डाऊट आले तर मला बिंदास विचारा, मी जितक्या शक्य होईल तितक्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, हे लाडू तयार झाल्यानंतर तास ते दोन तास हवेला ठेवायचे आणि मगच डब्यामध्ये भरायचे, म्हणजे ते जास्त टिकतात.